टीम आलीच नाही अजून, पोचलीच नाही टीम.
काय ज्वारी आहे बघ, ज्वारीत आता काय दिसतंय काय सांगता येत नाही. चेक केलं.
जेवायला काय कोण चाललं नाही.
येणार.
सध्या मित्रांनो आता आपण अ, खांबेवाडी या गा गावाच्या खांबेवाडी आणि करंजे या गावाच्या हद्दीमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी सध्या काही इथं आता आपण प- प्रत्यक्षात पाहू शकता की इथं हे जे आहेत हे शेतकरी सगळे उभा आहेत, हे शे- युवक आहेत, इथं शेतकरी आहेत. परत त्याचप्रमाणे इथं पाहिलं तर अ, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत पवार आहेत. अ, हे सर्वजण या ठिकाणी उभा आहेत. या ठिकाणी मी सुद्धा सध्या आलेलो आहे. या ठिकाणचं हे जे आहे वातावरण, हे इथं सर्व ही जी लोक आहेत हे या ठिकाणी बिबट्या पाहिला असल्याचं हे तर यांचं ह्या लोकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी जे प्रत्यक्षात जे बिबट्याला पाहिलेलं आहे असे एक शेतकरी आहेत, ते म्हणतात की मी बिबट्याला पाहिलेलं आहे. आपण अ, या गोष्टीची पूर्णतः म्हणजे आपण अ, खात्री करून सांगत नाही किंवा आपण अ, संघर्ष न्यूज माध्यमातून असं सांगत नाही, पुष्टी करत नाही की खरंच तो बिबट्याचा असू शकतो. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी फोन केलेला आहे आणि ते सध्या आता या ठिकाणी या स्थळ पाहणी करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं आता ही तुम्हाला पुढचं स, स समोरचं च- चित्र चित्र पाहता पाहत आहात. या ठिकाणी हे जे आहे हे पुढे अ, स सर्व काही ज्वारी लावलेली आहे. या ज्वारीमध्ये सध्या लाईव्ह लोकेशन सध्याचं हे लाईव्हला बिबट्या या ठिकाणी आस आहे असं या ठिकाणचं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सध्या या ठिकाणी आपण पाहिलं तर हे सर्व शेतकरी यांनी म मगापासून म्हणजे बराच वेळ झालं फोन लावत आहेत, वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन लावत आहेत. या ठिकाणी जे ते आता इथं आपण एक पाठीमागे जे एक अ, गाय पाहू शकता, ही जी गाय आहे ही गाय ही गाय तुम्ही पहा पाहत आहात. ही गाय जी आहे ही पलीकडे एका झाडाला बांधली होती सावलीला. त्या ठिकाणी सावलीला बांधलेले असताना या अ, त्या अ, जो शेतकरी आहे या शेतकऱ्याने अ, या ठिकाणी हे शेतकरी आहेत, ह्या शेतकऱ्यांनी ती गाय प त्या बिबट्या तिथं समोर ब बघितला, त्या गायीकडे तो बिबट्या म्हणजे धाव घेणार तेवढ्यात या बाबांनी पाहिलं, त्यावेळेस तो बिबट्या तिथून माघारी गेला असल्याचं अ, या बाबांचं म्हणणं आहे. बाबा, नेमकं काय प्रसंग झाला, काय काय सांगाल?
गाय का भीती म्हणून बघायला गेलो, सरळ असा उभा राहिलेला समोर समोर बघितला, मला पळता बी येईना आणि चालता बी येईना, पुन्हा मी तसाच मागं सरळ सरळ आलो.
पण बिबट्याच होता ही कशावरून तुम्ही म्हणताय?
अहो मी बिबट्या मला काय लहानगा कुत्रं ओळखतो, मी मोठलं बिबट्या बघितला, कमरे एवढा राव असलं मोठं थोबाडे.
हा
किती वाजता किती वाजता दिसला होता बिबट्या तुम्हाला?
आता एक अं, तास दीड तास झाला असेल.
बरं, तुम्ही कोणाला कॉन्टॅक्ट केला का आतापर्यंत?
कुणालाच नाही. तिथलं शे- शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगितलं आणि
अधिकाऱ्यांना केले की
पोरांना
जमा झाली.
फोन
पोराला कॉन्टॅक्ट केलेलं की फोन लावला आणि पोराला तिकडे फोन
पोरांना अधिकारी
दोन तास झाला फोन करतो तुम्हाला.
लावला, म्हणला अधिकाऱ्याला, ते अजून काही येईना.
तीन तास झाला अधिकारी बिबट्या राहीन का तवर?
आता या ठिकाणी दुसरे काही युवक आहेत. नेमकं काय तुम्ही कुणाला लावला होता कॉल? काय तुमचं नाव काय?
आम्ही आम्ही तात्यासाहेब संजय शिंदे, अं, पृथ्वीराज भैया पाटील यांच्या आणि नारायणआबा पाटील यांच्या मार्फत आम्ही वन अधिकाऱ्यांना कॉल केला.
हां. बर.
साहेबांनी नाव सांगितलं की नाही कोणी?
ते लवकरात लवकर अं, सेवा पोच करतो म्हणले, पण अजून पण त्यांचा काही इथं हे नाहीये.
किती वेळ झाला तुम्ही कॉल केला होता?
एक दीड तासापूर्वी कॉल केलेला आहे त्यांना, अजून सध्या तर कोण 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 सुद्धा आलेलं नाही इथं.
बर. या ठिकाणी ह्या क्षेत्रामध्ये बिबट्या दिसला असल्याची ही कितवी घटना आहे, काय कसं काय?
ते दुसरी घटना आहे.
बर.
हो, दुसरी घटना आहे ना. इथूनच एक अर्धा किलोमीटर अंतरावर पण आठ ते दहा दिवसापूर्वी एक गाय खाल्लेली, बैल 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 खाल्लेला आहे.
बर हां. बर बर.
हो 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 वन अधिकाऱ्यांनी ते पूर्णपणे त्याची पाहणी करून पूर्ण हे केलेलं आहे त्यांनी.
पण तो बिबट्याच होता या म- अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं का? बर.
कसं बी तेच होतं ते.
हो,
बर. या ठिकाणी दुसरे काही युवक आहेत, आपण त्यांचे काही प्रतिक्रिया काय सांगाल? नेमकं काय काय झालं, काय काय झालं
बघितले.
बोला.
काय इथं क क बिबट्याला दिसला होता, वन वे अधिकाऱ्यांना फोन केला होता म्हणताय, किती वेळ झालं?
केलताय फोन, दोन तास झालं फोन केला.
बर.
गाडीची आहे ना अजून त्यांची.
बर, म्हणजे कुठलाच अधिकारी आलेला नाही?
ना अजून अधिकारी झाला ना.
हां.
एक तर मोबाईलच बंद लागला एक तास.
मोबाईलच बंद आहे त्यांचा, एक तर तासभर
तुम्ही काय वरिष्ठाला
बरं,
आधी बंद होता.
कॉल केला का कोणा?
कोणा कोणाला लावलं होतं?
हो, वर.
आबांना केलता, मोहिते पाटलांना केलता, खासदार साहेबांना, बाह्यांना केलता.
हां.
त्यांनी फोन केले ते येतात म्हणून सांगितलं आम्हाला.
बर.
हम्म.
मग आता तुम्ही इथं किती वेळ झाला सर्वजण उभा आहेत?
आम्ही दोन तास झाले की इथं उभं.
बर.
हम्म.
या ठिकाणी दुसरे एक अशोक गोपने म्हणून आहेत, मनसेचे पदाधिकारी आहेत. काय सांगाल नेमकं काय काय झालं?
या ठिकाणी एक दोन ते तीन तास झालं. आमचे वडील या ठिकाणी एक अ, गायला सोडा गेलत.
आली गाडी.
बर.
त्यावेळेस त्यांना गाय का भीती ह्या गो- दृष्टिकोनाने त्यांनी समोर पाहिलं तर त्यांना ते बिबट्या उभे गाय अ, येडं घेत होती, भीत होती गाय.
म्हणजे वरडत होते का काय? बर हां.
त्यानंतर त्यांना ते बिबट्या समोर समोर दिसला. त्यानंतर ना त्यांनी आम्हाला पाच मिनिटातच कॉल केल्यानंतर ना आम्ही जवळजवळ दोन तास झालं वन विभागाला कॉन्टॅक्ट करतोय. तर सुरुवातीला एक तासभर तर मोबाईलच बंद लागला. त्यानंतर ना एक शेख मॅडमचा कॉल केला, ते म्हणले आम्ही कोर्टेला आहेत. राठोड सरांना कॉल केला, ते म्हणले आम्ही कुठं मोहोळला का पंढरपूरला आहे. करतो कॉल, हे करतो. त्या गोष्टी त्या दृष्टीनं हा त्यांचा सगळा नियोजनशी खेळ चालू आहे. फक्त दखल कधी घेत नाहीत. आणि वास्तविक पाहता इथे एक महिना झाला बिबट्याचा धुमाकूळ चालू आहे. आणि ह्या विभागात आता आमच्या विभागात एक अ, आ- दुसऱ्यांदा घटना आता विभाग व- बिबट्या दिसायची. तर त्यांनी आ- आ- एक दिवशी सुद्धा रात्रीच्याला वन विभागाची गाडी अ, त्यांचा सारंग एकही दिवस ऐकू येत नाही आम्हाला वाजलेला. त्याची तात्काळ कुठेतरी त्यांनी दखल घेतली पाहिजे, अन्यथा अ, सर्व शेतकरी मिळून ह्यांच्या विरोधात काहीतरी आम्ही वेगळी भूमिका घेतली जाईल.
तर ह्या ठिकाणी आपण पाहिलं तर सध्या हे जे लाईव्ह लोकेशन आहे हे ठिकाणी तुम्ही पाहताय तर प- समोर जे तुम्हाला ज्वारी दिसत आहे ह्या ज्वारीच्या क्षेत्रामध्ये सध्या बिबट्या असल्याचं सांगितलं जात आहे. या ठिकाणी हे सर्व शेतकरी ज्वारीच्या पलीकडील क्षेत्रामध्ये, पलीकड म्हणजे ज्वारी पलीकड जे संपते ज्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा म, काही शेतकरी थांबले असल्याचे या या ठिकाणी सांगत आहेत.
हॅलो, हा एक दोन मिनिटं दोन मिनिटात गाडी आली, त्यांचा चालू आहे, ते न्यूजवाले बी आले.
आपण अलीकडच्या बाजूला आहोत. तर या ठिकाणी हे तुम्ही पाहता हे लाईव्ह लोकेशनला या ठिकाणी हे दुसरे शेतकरी या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि जर तसंच जर आता ह्या अ, समोरची बाजू आपण दाखवतोय, हा ही समोरची जी बाजू आहे, हे समोरची बाजू तर पलीकडचा जो रस्ता आहे तो करंजे आणि करमाळा ह्या हा रस्ता समोरच्या बाजूला जाणारा हा जो पा पाऊल वाट आहे, ही गाडीची वाट आहे, हे ह्या वाटेने पलीकडे जाता प ह्या पांडे रस्ता आहे ना, हा हा पांडे रस्ता आहे, ह्या रस्ता आहे. तर हे पलीकडे तसाच ह्या रस्त्याने गेलं तर पुढे करंजे गाव लागतं, करंजे, खांबेवाडी आणि परत तसंच पलीकडे गेलं तर करमाळा. अशा प्रकारे हे सर्व या ठिकाणी ही गावं आहेत. आणि आता सध्या या ठिकाणी पाहिलं तर हा बिबट्या सदृश्य प्राणी दिसला असल्याचे या येथील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं आता येथील अधिकारी, वन विभागाचे अधिकारी नेमकी काय भूमिका घेत आहेत, आम्ही परत परत एकदा परत तो तोच विषय सांगत आहे की संघर्ष न्यूज सोलापूरच्या माध्यमातून आम्ही तो बिबट्या सदृश्य प्राणीच असेल किंवा तो बिबट्याच आहे अशा प्रकारे आम्ही सांगत नाही, प- परंतु येथील शेतकऱ्यांनी जे त्यां जे पाहिलेलं आहे, भूमिका आहे, जे त्यांनी जे म्हणत आहेत ते आम्ही या ठिकाणी ते तुम्हाला येऊ, आम्ही ह्या ठिकाणी लोकेशन लोकेशनवर येऊन हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
लाईटच बघायला एक
काय काय झालं तर?
एक आमचं म्हणणं असं आहे, लाईट आपलं एम एस सी बीला बी की बाबा आता हा श- पूर्णपणे बिब बिबट्या आला, हा बिबट्याचा अं, सगळीकडे धुमाकूळ चालू आहे.
हं.
तर सग लाईट एम एस सी वाल्यांना विनंती की बाबा दिवस दिवस पाळी ही लाईट कंपल्सरी शेतकऱ्याला दिली पाहिजे.
बर.
रात्रंदिवस शेतकऱ्यांना जर रात्रीच्याला भिजवायला जायचं म्हणलं तरी जीवितहानी होऊ शकते.
बर.
ह्याच्यामध्ये अं, ह्या ह्या कारणासाठी अं, शासनाने सुद्धा त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हं.
बस आमची एवढी इच्छा आहे त्यांच्यावर.
म्हणजे लाईट कधी किती वाजता असते, कशा?
दिवस पाळी केली पाहिजे, सकाळ सात ते दुपारी एक दोन वाजेपर्यंत ठेवली तरी चालते.
हां हां हां.
फक्त तीन शिफ्ट ही कॅन्सल करून दिवस पाळीच कंपल्सरी शेतकऱ्यासाठी द्यावा.
बरं. बरं. या या ठिकाणी अ, भाजपाचे अ, शशिकांत पवार आहेत.
बस एवढी विनंती त्यांच्या. ह्यांचं बी घ्या मामा.
नेमकं अ, ओ अध्यक्ष, काय किती जणांना फोन केला होता, काय कसं काय तुम्ही काय सांगाल?
ज्यावेळेस शेतकरी गोपनीय म्हणून जे शेतकरी आहेत त्यांचा फोन आला की मी गाय सोडायला गेल्यानंतर बिबट्या पाहिला म्हणून. नंतर आम्ही राठोड साहेबाला फोन केला. राठोड साहेबांनी लगेच अं, सय्यद मॅडम म्हणून आहेत त्या कोर्टीत म्हणून आम्हाला सांगितलं. कोर्टीतनं आम्ही यायला असं त्यांनी सांगितल्यानंतर त्यांचे आमचे वारंवार कॉन्टॅक्ट आहेत, ते येतीलच. आल्यानंतर ते पाहणी करतील.
बरं.
आता हा जो विषय चालू आहे तो गेले पंधरा वीस दिवस झालं,
ओ ते टू व्हीलर येतात का वन सांग.
हो, थांबा थांबा थांबा.
पंधरा वीस दिवस झाला हाच विषय चालू आहे. काही काही वेळेस करंजे ठिकाणी बिबट्या दिसला असं सांगण्यात आलं, तर त्यावेळेस राठोड साहेब वगैरे एक रात्री दीडच्या सा समार त्यांनी आलते, त्यांची स्वतःची गाडी वन विभागाची घेऊन सायरर वगैरे बाजूला होता.
परंतु मला एकच सांगायचं आहे, वन विभाग असेल किंवा वीज महामंडळ असेल, आम्ही वारंवार ह्यांना हेच सांगतोय, बिबट्या असू शकेल नसू शकेल किंवा जे शेतकरी सांगतात हे काय खोटं सांगणार नाहीत. त्यांनी जे पाहणी करतात त्यांना जे दिसते ते सांगतात. मग काय वन विभाग असेल किंवा वीज महामंडळ असेल किंवा शासन कुठल्या एखाद्या शेतकऱ्याचा जीव घेण्यापर्यंत वाट पाहत आहेत का, ह्याच्यात बी एक तात्पर्य ह्यात त्यांनी वन विभागाने लवकरात लवकर लक्ष घालावे. उद्याच्याला मे बी खासदार साहेब असतील, महोदय मंत्री साहेब असतील, ह्यांना मी पत्राद्वारे सूचना करणार आहेत. तसंच एस पी असेल की जर का उद्या एखाद्या शेतकऱ्यावर हल्ला झाला आणि त्यात त्याचा काय दुर्दैवी झाला तर ह्याला जबाबदार कोण असेल. त्यामुळं शासकीय कर्मचाऱ्यांनी ह्यात थोडंसं लवकरात लवकर लक्ष देऊन ह्यात भाग घ्यावा.
नक्कीच अ, या ठिकाणी आता हे सर्व
या मॅडम, तुम्हीच का नाही होय.
त- तर हे या ठिकाणी आपण पाहिलं तर हे सर्व शेतकरी आणि हे सर्व अ, थांबलेले आहेत. तर सध्या तरी तुर्तास आपण या ठिकाणी हे सर्व सर्व जे लाईव्ह आहे हे थांबवत आहोत, परंतु आणखी काही जी परिस्थिती असेल हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा अवश्य प्रयत्न करू.
मग इथं कशाला धरायचं?
ते सांगितलं त्याला त्या.
होय मॅडम, रशी आणायची.